तुम्हाला माहिती आहे का, यंदाच्या आषाढी एकादशीला पंढरपूरच्या वारीसाठी आपले एस टी महामंडळ तब्बल पाच हजारहून अधिक बस गाड्या सज्ज करणार आहे आणि यामध्ये काही नवीन बदल देखील झाले आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काय आहेत हे बदल आणि कशी होणार ही यात्रा ही सर्व माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका. आपल्या महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या भाविक यात्रेपैकी एक म्हणजे आपल्या पंढरपूरची वारी. या वारीसाठी प्रत्येक वर्षी लाखो वारकरी आपले टाळ, मृदुंग आणि हरिपाठ घेत पंढरपूरच्या दिशेने विठ्ठल रुक्माईच्या दर्शनासाठी जात असतात. ही यात्रा आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपूरला पोहोचते आणि अनेक गावातून या यात्रेसाठी सामील होणारे भाविक आपले एस टी महामंडळाच्या बसमधून प्रवास करून तिथे येतात. पूर्वी अनेक भाविक पायी प्रवास करत होते, मात्र जसं जसं भाविकांची संख्या वाढली तशी तशी वाहतुकीची गरज देखील वाढली. रस्त्यावरही वाहनांची कोंडी होते आणि अनेक वृद्ध भाविक, महिला आणि लहान मुलांसाठी प्रवास त्रासदायक ठरतो. तर मित्रांनो, ही समस्या लक्षात घेऊन आपल्या महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने म्हणजेच आपले एस टी महामंडळाने काही वर्षापूर्वी विशेष वारी बस सेवा सुरू केली होती. याचा उद्देश फक्त एकच होता, तो म्हणजे भाविकांना सुरक्षित, सुलभ आणि स्वस्त प्रवास उपलब्ध करून देणे. मित्रांनो, ही वारी बस सेवा मुख्यतः गेल्या काही वर्षात अधिक मोठ्या प्रमाणात सुरू झाली आहे. एस टी महामंडळाने दोन हजार तेवीस मध्ये पाच हजार विशेष बस गाड्या सोडून तर दोन हजार चोवीस मध्ये पुणे विभागातून सुमारे सातशे पन्नास बस गाड्या व राज्यभरातून हजारो संख्येने सेवा चालवण्यात आली होती आणि दोन हजार पंचवीस मध्येही ही सेवा सुरू राहणार आहे आणि यंदाही आणखी जिल्ह्यांमधून थेट बस सेवा सुरू करण्यात येणार आहे. चला तर मित्रांनो, आता आपण बघूया यंदाच्या म्हणजेच दोन हजार पंचवीसच्या वारीसाठी आपल्या एस टी महामंडळाने काय योजना केली आहे. यंदाच्या म्हणजेच दोन हजार पंचवीसच्या आषाढी एकादशीसाठी पाच हजार ते पाच हजार पाचशे विशेष बसेस म्हणजेच वारी बस गाड्या विविध भागांतून सोडल्या जाणार आहे. त्यातील सर्वात मुख्य भाग म्हणजे पुणे विभाग. या पुणे विभागातून सातशे पन्नासहून अधिक बस सोडण्यात येणार आहे. तर छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, कोल्हापूर, नाशिक, मुंबई आणि ठाणे आणि इतर जिल्ह्यांमधूनही मोठ्या प्रमाणावर या बस चालवण्यात येणार आहे. तर मित्रांनो, वारी बस सेवा हे फक्त एक वाहतुकाचं साधन नाही, तर लाखो वारकऱ्यांच्या श्रद्धेची आणि भक्तीची सोय करण्याचा एक सुंदर प्रयत्न आहे. तर आपले एस टी महामंडळ दरवर्षी यामध्ये काही ना काही सुधारणा करत आहे आणि यंदाच्या दोन हजार पंचवीसच्या वारीसाठीही अनेक नवीन बस गाड्या व्यवस्थापनाची तयारी सुरू आहे आणि दोन हजार पंचवीसच्या वारीसाठीही अनेक नवीन बस गाड्या आणि अधिक कार्यक्षम व्यवस्थापनाची तयारी झाली आहे. तर मित्रांनो, यंदा तुम्ही जर वारीला जाणार असाल तर ह्या वारी बस सेवेचा लाभ जरूर घ्या आणि ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर या व्हिडिओला एक लाईक आणि या व्हिडिओला तुमच्या ग्रुपमध्ये नक्की शेअर करा, म्हणजे इतर भाविकांनाही ही माहिती मिळेल. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.